अहो, तुम्ही मोदी भक्त नमो भक्त झालेला आहात. उद्धव ठाकरेंचं एकनाथ शिंदेनं उत्तर. आत्ताची सर्वात मोठी बातमी. मिंदे, तुम्ही मोदी भक्त नमो भक्त झालेले आहात. आम्ही मोदी भक्त नाही, आम्ही देशभक्त आहोत, असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्रभर दौरे करत आहेत. जनसंवादाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. तसेच ठिकठिकाणी सभा घेत राज्यातील महायुतीच्या सरकारवर टीकास्त्र सोडत आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वात देशभरात निघालेल्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप दादरच्या शिवतीर्थावरील इंडिया आघाडीच्या सभेने झाला. या सभेत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाषण केले. भाषणाच्या सुरुवातीला उद्धव ठाकरेंनी माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो असं म्हटलं. त्यावरून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजपासून तमाम हिंदू बांधवांनो हा शब्द रद्द झाला म्हणत उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका केली. मुख्यमंत्री शिंदेंच्या या टीकेनंतर उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रत्युत्तर दिले. आम्ही देशभक्त आहोत. 17 तारखेच्या सभेत इंडिया आघाडीचे नेते आले होते. अथांग जनसागर होता. मी नेहमी सुरुवात करतो, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे काही मी सोडलेलं नाही. मोदींनी तर इंडिया आघाडीला इंडियन मुजाहिद्दीन नाव त्यांनी दिलं होतं. त्यामुळे मी म्हटलं होतं, जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी यात काय चुकीचं बोललो? पण मी हे बोलल्यानंतर शिंदे दाढी खाजवत तिकडे गेले. ते बोलले की काँग्रेसबरोबर हे गेले, याची भाषाच बदलली. अहो शिंदे, तुम्ही मोदी भक्त नमोभक्त झालेले आहात. आम्ही मोदी भक्त नाही, आम्ही देशभक्त आहोत, असे म्हणत ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रत्युत्तर दिले. याशिवाय नरेंद्र मोदींची पालखी वाहण्यासाठी माझ्या वडिलांनी शिवसेनेची स्थापना केली नाही, जनतेच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन केली होती. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.